आपले लाडके अजितदादा पवार, मला ते सासरचा माणूस असं म्हणतात, कारण त्यांच्या पत्नी सुनेत्राताई आणि मी, आम्ही मराठवाड्यातले आहोत. त्यामुळे ते मला तो खूप मान देऊन बोलतात आणि मला ते फार आवडतं. कुणाला आवडत नाही? मागे एका महिन्यापूर्वीच आम्ही एका कार्यक्रमाला एकत्र होतो आणि VIP रूममध्ये ते आणि मीच होतो. तर माझ्या चेहऱ्यावरती आपसूक थोडेसे, तर त्यांना वाटलं हे हा सासरचा बाबा काहीतरी निवेदन घेऊन आलाय असं त्यांना वाटलं. तर मला म्हणले, तुझं काय निवेदन आहे? तर आता नटाचं काय निवेदन असतं? मी म्हणलं, सर माझ्या नाटकाला या. तर त्यांनी आधी घड्याळ पाहिलं, मला म्हणले आत्ताच आहे का? म्हटलं आत्ता नाही, पुण्यात जेव्हा प्रयोग असेल तेव्हा तुम्ही नाटकाला या. ते म्हटले मी शनिवार रविवार पुण्यात असतो. मी म्हटलं मी तेव्हा प्रयोग लावतो, तुम्ही तेव्हा या. खूप चर्चा आणि गर्दी होते. म्हटलं मी कुणाला सांगणार नाही, तुम्ही जीन्सची पॅन्ट टी शर्ट आणि हुडी घालून या.
त्यांनी पण ते मराठवाड्याचा उल्लेख केला, सासूरवाडीचा उल्लेख केला, बरंच काही बोलून गेला. आणि म्हटलं जातं जगात जर्मनी, भारतात परभणी, हे त्यांचं अगदी टिपिकल वाक्य. त्या परभणीवाल्यांना काय असो किंवा नसो, मात्र एवढं वाक्य चांगलं त्यांना जमतं.